कालपासून पावसाचा जोर कमी झालेला आहे. पातळी थोडी थोडी वाढते, परंतु धरण क्षेत्रामध्ये पाऊस असल्यामुळं पाण्याची पातळी वाढण्याचं प्रमाण कमी आहे, परंतु धोका टळलेला नाही. आता जवळजवळ शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, त्यानंतर बस्तवाड आणि कवटेसारचे जवळजवळ 50-100 कुटुंब त्यांनी स्थलांतरित केलेली आहेत आणि या स्थलांतरित केलेल्या लोकांची चांगली व्यवस्था ते करतायत. अलमट्टी आणि कोयना याच्यातून जवळजवळ 3 लाखापेक्षा जास्त विसर्ग हिप्परगीतून होतोय आणि अलमट्टीतून होतोय आणि जिल्हाधिकारी सातत्यानं बेळगाव जिल्हाधिकारी संपर्कामध्ये आहे. आपले जलसंपदा विभागाचा एक अधिकारी तिथं आमचा आहे, त्यामुळं पाण्याचा विसर्ग हा चांगल्या पद्धतीनं आहे आणि कर्नाटक सरकारही सहकार्य करते. आम्ही जिथे जिथे जाऊन आलो त्यावेळा त्यांच्या जेवणाची, त्यांच्या खाण्याची वगैरे चांगली व्यवस्था, लहान मुलांना दुधाची व्यवस्था सगळ्या ठिकाणी निवारा केंद्रात चांगली केलेली आहे. कुरुंदवाडला जाऊन आम्ही स्वतः चौकशी आता करणार आहोत. हे नागरिकांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की अजून 1.5 महिना पावसाळा आहे, हा काय धोका टळलेला नाही आणि म्हणून यापुढच्या काळामध्ये धरणं भरलेली आहेत, पाणी जमिनीमध्ये मुरणार नाही आणि पाऊस ज्यावेळा चांगला पडेल असं वाटेल त्यावेळेला लोकांनी प्रशासन सांगेल त्यावेळेला त्यांनी स्थलांतरित झालं पाहिजे, जनावरं घेतली पाहिजेत आणि गेलं पाहिजे. त्यांनी कसल्या प्रकारचे अट्टहास करता कामा नये, हे सहकार्य त्यांनी करावं अशी आमची विनंती आहे त्यांना.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.